हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे शुक्रवार. खूप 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 दिवसांनी मी व्हिडिओ बनवते, खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते, कारण की मध्ये जरा खूप धावपळ होती. प्रथमची पण खूप सारी हॉस्टेलची कामं वगैरे होती, त्यामुळे माझी तब्येत बरोबर नव्हती, व्हिडिओ करायचा मूड नव्हता, त्यामुळे खूप दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते, कारण की पाहिजे तसे व्ह्यूज येत नाही आहे, त्यामुळे आता एवढा मूड राहिलेला नाही आहे. मेहनत तर खूप करतो आहे, पण त्या मेहनतीचं फळ मिळत नाही आहे, त्यामुळे थोडंसं नर्वस व्हायला होतंच. ऑफकोर्स चार वर्ष झाली चॅनलला आणि मेहनत खूप घेत होती मी, तर आता तेवढी नाही घेते, कारण की होप्सच नाही राहिले आता अजिबातच, त्यामुळे नाही एवढं करत आहे. म्हटलं चला आज एक व्हिडिओ टाकूया, तुमच्यासोबत शेअर करूया, कारण की मी नाही बनवत आहे व्हिडिओ खूप असं, त्यामुळे चला म्हटलं आज एक व्हिडिओ टाकूया, बघूया टाकून, कारण की काय होतं आहे, मेहनत तर एवढं घेतो आहे आम्ही, म्हणावे तसे व्ह्यूज येत नाही आहेत आणि यूट्यूब तेवढं प्रमोट करत नाही छोट्या चॅनलला, नाही त्यांचे व्हिडिओ एवढे चालतात आणि जे खूप जास्त मेहनत घेतात त्यांचे व्हिडिओ अजिबात चालत नाही, असं सगळं आहे. ठीक आहे, आता त्या भविष्यावर चर्चा करण्यात काहीच अर्थ नाही आहे. शेवट थोडंफार नशिबावर पण अवलंबून असतं. मी मानते, कुणी कुणी मानतं नाही मानतं, ज्याच्या त्याच्या मानण्याचा प्रश्न आहे. तर छानशा दिवसाला सुरुवात झालेली आहे, अंघोळ केली आहे, त्यामुळे मग आता इथे टिकली नाही आहे, लावते आता पटकन. आणि प्रथम गेलेला आहे त्याच्या पप्पांसोबत बाहेर, कुठे ते थोड्या वेळानंतर सांगते आणि सगळी प्रथमची अपडेट देते, माझी पण अपडेट देते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळी व्हिडिओ चालू केला होता आणि लक्षातच नाही, ॲक्च्युली हॅबिट पूर्ण तुटलेली आहे व्हिडिओ बनवायची, त्यामुळे लक्षातच नाही माझ्या की आज आपण व्हिडिओ बनवलेला आहे ते दिवसभराचा. आणि मी ना दुपारी जेवली आणि सकाळी लवकर उठली होती, त्यामुळे मग मी झोपली, असं झालं. आणि आज आहे शुक्रवार, मार्केट असतं शुक्रवारी, बऱ्याच जणांना माहिती असेल, जे पहिल्याचे ब्लॉग नेहमी बघतात त्यांना माहिती असेल. तर भाज्या आणायला खाली गेली होती, आत्ता मोबाईल घेतला तेव्हा लक्षात आलं, अरे आपण सकाळी व्हिडिओ चालू केला होता. भाज्या आणल्यात, काय काय आणल्या ते तुम्हाला दाखवते आणि परत बोलते तुमच्याशी थोडंसं. जो काही पाच चार पाच मिनटाचा व्हिडिओ होईल तो मी पोस्ट करते आज तुमच्यासोबत. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. खूप दिवस झाले तुमच्या छान छान कमेंट वाचण्यासाठी खूप असे आतुर झाली आहे मी. खूप साऱ्या मैत्रिणींना मी मिस करते. वैशालीताई झालं, स्मिता झालं, त्याच्यानंतर ड्रीम गर्ल म्हणून एक चॅनल आहे, तर dream life sorry dream life म्हणून एक चॅनल आहे ते, आणि खूप साऱ्या आहेत अशा. अर्धी नावं मला अजून आता लक्षात नाही आहे तेवढी पण आहेत, खूप छान छान कमेंट करतात मला. तर त्यांनी सांगा कसे आहात सगळे. मी इच्छा करते की तुम्ही सगळे खूप छान असाल. चला आधी दाखवते मी काय काय आणलं आणि मग बोलते तुमच्याशी.
तर मी आणलं इथे हे शेवगा आणला आहे, गवार आणली आहे, त्याच्यानंतर टोमॅटो आणलेत आणि केळी, फ्लावर, वाटाणा, घोसाळ, घोसाळ्याची भजी करायची सोमवारी, तर उपवास असतो तर त्यावेळेला म्हणून घोसाळ आणलं आहे. कोथिंबीर आणली आणली आहे वड्या करण्यासाठी. कोथिंबीर सध्या खूप स्वस्त आहे, कोथिंबीरच्या वड्या छान होतात, तर ती आणली आहे. आणि बटाटे आणलेले आहेत इथे. त्याच्यानंतर अगरबत्ती संपली होती, तर ही खूप छान अगरबत्ती आहे, खूप म्हणजे खूप छान आहे, असं वास अख्खा दरवळतो बाहेरपर्यंत. तर ही मी नेहमी आणते, खूप छान अगरबत्ती आहे, सुट्ट्यामध्ये मिळते. मग ती अगरबत्ती आणली, संपली होती तर बस एवढंच आणलं आहे सगळं. आणि सध्या श्रावण चालू आहे, त्यामुळे भाज्या पण थोड्या महाग आहेत सध्या. श्रावणामध्ये भाज्या थोड्याशा महाग होतातच म्हणा. ठीक आहे. लिंब खूप स्वस्त झाली, लिंब दहा रुपयाची दोन, एवढी मोठी मोठी ती पण. तर मला थोडंसं बोलायचं होतं तुमच्याशी. मी व्हिडिओ का टाकत नाही याचं रिझन मी सकाळी सांगितलं तुम्हाला, शेअर केलं तुमच्यासोबत, तर तेच सगळं आहे. तर असे पाच पाच सात सात मिनटाचे मी व्हिडिओ टाकेन असं विचार करते की जेणेकरून चॅनल तरी बंद होऊ नये किंवा कंटिन्युटी राह राहावी त्या चॅनलवर, म्हणून मग मी पाच पाच मिनटाचे व्हिडिओ टाकेन असं म्हणते. काहीही शूट करेन आणि पाच पाच ते सात सात मिनटाचे व्हिडिओ टाकेन, म्हणजे जेणेकरून चॅनलला काही ना काहीतरी रोज अपडेट तुम्हाला मिळत जाईल असं. प्रथमचे पप्पा आणि प्रथम आज गेलेले आहेत हॉस्टेलला. त्याला आम्ही हॉस्टेलला ॲडमिशन घेतलेलं आहे अकरावी बारावीसाठी. त्याला एन डी ए करायचं आहे, तर त्यासाठीच आम्ही ॲडमिशन तिकडे घेतलेलं आहे. तर त्याची लिस्ट आता फोर्थ याला लागली, तीन याच्यामध्ये त्याची लिस्टमध्ये नाव नव्हतं आलं, तर आता फोर्थ याला त्याचं नाव आलं. तर तिकडे आज ॲडमिशन करायचं होतं, तर ते तिकडे गेलेत, तर येतील आता थोड्या वेळामध्ये. आणि बस हेच सगळं चाललं होतं. आणि प्रथमला आता मी हॉस्टेलला टाकते कॉलेजसाठी आहे काही का कारणास्तव, कारण की तिकडे एन डी एची खूप छान शिकवलं जातं, एन डी ए वगैरे असं सगळं आहे. तर त्यासाठीचं तिकडे ॲडमिशनची आम्ही तयारी करतो आहे, तिकडे ॲडमिशन घेतो आहे. त्याचं शिक्षण पण चांगलं आहे तिथे, कारण की माझ्या बहिणीची मुलं, मोठ्या बहिणीची मुलं पण तिकडेच शिकलेली आहेत, तर माहिती आहे त्या हॉस्टेलबद्दल म्हणून. तर बघू कसं काय होतं आहे ते. आता सध्या तर टाकलेलं आहे, ॲडमिशन करून येतील, सोडायला अजून टाईम आहे प्रथमला. तो व्हिडिओ मी सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन, म्हणजे एक मेमरी म्हणून म माझ्या चॅनलला सुद्धा तो सेव्ह राहील आणि मलाही कधीतरी बघता येईल, म्हणून मग तो व्हिडिओ मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. असं सगळं आहे. बघू आता जेवायला तर मग मी एकटीच आहे, ती लोकं जेवून येणार आहेत. मेथीची भाजी आहे, बघू काय करायचं जेवायला आता ते. असं सगळं आहे. चला आता या भाज्या लावते, पसारा आवरते आणि मग भेटते थोड्या वेळाने तुम्हाला. आणि थोडं कॉफी प्यायची इच्छा झाली, कॉफी करूयात पटकन. इथे मी कॉफी आणि साखर घेतली आहे याच्यामध्ये, अगदी थोडीशीच प्यायची आहे मला, जास्त नाही. आणि इथे हे दूध गरम करायला ठेवलं आहे थोडंसं दुपारचं. आणि सध्या मी साखर कम्प्लिटली बंद करते, पण कधी कधी खूप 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 जास्त क्रेविंग होते. मी गुळाचा चहा घेते, ते पण एकच टाईम घेते. पण कधी कधी ना साखर साखर इतकी खावीशी वाटते, कारण की आता ती कमी पडते शरीरामध्ये आणि नवीन नवीन मी असं हे सगळं चालू केलं आहे, त्यामुळे आपल्या शरीराला कशाची तरी कमतरता झाली ना की आपोआप ते आपलं शरीर जे आहे ते त्याची मागणी करतं आणि मग ते हवं हवंसं वाटतं, ते खूप असं क्रेविंग होते त्या गोष्टीची. आणि सध्या मला एवढं गोड खावंसं वाटतं, एवढं गोड खावंसं वाटतंय ना, कारण की साखर कम्प्लिटली बंद केली आहे ना, तर त्यामुळे आपोआप कंट्रोल होत नाही त्या गोष्टीसाठी. इतकं मला जास्त गोड आवडत नाही, पण आता सध्या दोन दिवस झाले खूप जास्त मला असं गोड हे आणि कॉफी जास्त प्यावीशी वाटते. तर मी आज बनवली. मी काल पण खूप कंट्रोल केला कॉफीसाठी, पण म्हटलं आता आज नाही होणार, कारण की खूप इच्छा झाली माझी कॉफी प्यायची. म्हटलं आज पिलीच पाहिजे. तर थोडीशीच म्हणून म्हटलं थोडीशीच बनवूया. म्हणून मग मी इथे अगदी किती छोटूसा कप आहे इथे बघताय तुम्ही, म्हणून म्हटलं थोडीशी बनवूया, मोठ्या कपात नको बनवूया, म्हणजे जेणेकरून थोडी सॅटिस्फॅक्शन तरी मिळेल. म्हणून मी अगदी थोडीशी घेतली आहे माझ्यासाठी करून, खूप जास्त असं मोठ्या कपामध्ये जास्त नाही घेतलेली असं.